आपला फायनली आपला आयफोन चालू झाला मित्रांनो, बघू शकता. आता जे आपल्यासोबत पहिल्यापासून जोडले आहेत त्यांना माहीत आहे की आपल्या फोनसोबत. हर हर महादेव, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपलं 30 day to 30 vlog याच्यामध्ये चॅलेंजमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला नववा दिवस आणि 9 ब्लॉग आतापर्यंत आपले अपलोड झाले. तर मित्रांनो, खरं सांगतो, आज मी खूप आनंदित आहे आणि खूप खुश आहे. ते कशामुळे की आपला फायनली आपला आयफोन चालू झाला मित्रांनो, बघू शकता. आता जे आपल्यासोबत पहिल्यापासून जोडले आहेत त्यांना माहीत आहे की आपल्या फोनसोबत काय झालं होतं. आपला फोन हा हरवला होता, पडला होता, त्या डिस्प्ले गेला होता आणि बॅक पॅनल पण फुटलं होतं. या फोनला मी खरं एक 2 ते 3 वर्ष झाले घेऊन आणि हा मी जेव्हा म्हणजे जिंदगीमधला फर्स्ट आयफोन आहे माझ्या हा. तर खरं मित्रांनो, खूप आनंद म्हणजे खुश झालो होतो जेव्हा मी याला घेतला होता. पण त्याच्यापेक्षा जास्त मी नाराज झालो की जेव्हा मग हा फोन पडला होता तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की आपला फोन पडला म्हणून. पण जाऊ द्या, फायनली आपल्याला आपला फोन सापडला. म्हणजे ज्या आपल्या फॉलोअर्स बोलवकर सापडला, त्याने घरी आणून दिला, पण याचा डिस्प्ले गेला होता. पण त्याचा डिस्प्ले पण आपण टाकला, जो की आपल्या मित्रांनी टाकला, त्याचे मोबाईल शॉपीच दुकान आहे. आणि आता प्रॉपरली सगळं वर्क करू आला बघा मोबाईल. आणि मित्रांनो, एका कॉन्टेंट क्रिएटरसाठी त्याचा मोबाईल काय आहे हे त्याचंच त्याला माहीत आहे, तो शब्दात ते गोष्ट सांगूच शकत नाही. आता जोपर्यंत माझा आयफोन नव्हता तोपर्यंत मी माझ्या गोप्रो हिरो 9 ब्लॅक या कॅमेऱ्याने शूट केलं आणि या कॅमेऱ्याने शूट करून मला मोबाईलात डाटा घ्यायला लागे, एडिट करायला लागे, थोडी प्रोसेस लंबी होती. आणि याच्यामधले फाईल जे की अल्ट्रावाईडमध्ये होत्या आणि हा लो लाईट अँगलमध्ये काहीच काम करू शकत नाही. जसं आयफोन बी करू शकत नाही हे मला मान्य आहे, पण आयफोन कुठेतरी मॅनेज करू शकतो आपण, पण कॅमेऱ्यात थोडंफार म्हणजे 19-20 होते आणि जे की फुटेज आहे ते थोडी शेकी येते, थोडी ब्लर टाईप येते. तर असो काही विषय नाही, पण फार चांगलं जमलं की आपला मोबाईल भेटला आणि चालू पण झाला. आणि मित्रांनो, हा मोबाईल मी कमी जास्त झाला 2 वर्ष झाले यूज करत आहे. हा iPhone 12 mini, 12 mini. आणि म्हणतात की 12 मिनी याची साईज खूप छोटी आहे असं तसं खूप भाऊ लोक म्हणले, म्हणून तुला आतापर्यंत कसा यूज केला हे ते. पण जे आपली मनामध्ये जिद्द असली ना की नाही नाही 100% मी करीन, बस तेच जिद्द तुमचे जो की हौसला आहे तो कायम ठेवते आणि तुम्ही कुठल्याही पण गोष्टीवर कुठलं पण गोष्ट म्हणजे यशस्वी होऊ शकता. आता तुम्हाला माहीत आहे आपले कमी जास्त 1 लाखाच्या वर फॅन फॉलोईंग आहे, जसं तुमच्या सपोर्टमुळे, जे की याच मोबाईलची बदौलत आहे मित्रांनो, जो की आपला iPhone 12 mini. आणि मी सांगतो की माझं एक असं हतियार आहे की याच्यावर मी कोणतं बी युद्ध जिंकू शकतो आणि माझा संघर्ष दुसरी गोष्ट. मित्रांनो, खरं सांगतो, हा मोबाईल जेव्हा चालू झाला, माझ्या मित्रा फोन आला की मोबाईल चालू झाला, म्हणजे असं मनातून एकदम लय खुश झालो मी की झालं. जर आतापर्यंत मला ते थोडंफार हे गोप्रो वापरायला लागत होता आणि हे व्हिडिओ काढायसाठी थोडा संघर्ष होता, तो म्हणजे एकदम नॉर्मली याचा अल्ट्रावाईड जर आयफोन युजर जर माझा व्हिडिओ पाहत असेल त्याला लगेच माहीत आहे की लगेच खोलला, अल्ट्रावाईड चालू केलं, व्हिडिओ काढला, एकदम तुम्हाला जास्त एडिट करायची गरज नाही, एकदम शूटिंग एकदम नेक्स्ट लेवल शूटिंग. आणि दुसरी गोष्ट स्टेबलायझेशन, अजून कलर गिलर सगळं एकदम व्यवस्थित. गोप्रोमध्ये कलर ॲडजस्टमेंटमध्ये करायला लागत होते, आयफोनमध्ये करायला लागत नाही. आणि गोप्रो एकदम बेस्ट कॅमेरा आहे. सिच्युएशन जसं की आपल्याला जर समजा आयफोन प्रत्येक ठिकाणी आपण कॅरी नाही करू शकत, पण गोप्रो प्रत्येक ठिकाणी कॅरी करू शकतो. हा नुसता खिशात असते याले, मस्तपैकी गाडीवर असलो, कुठंही असलो. कम्पेरिझनचा व्हिडिओ नाही आहे हे, पहिलेच सांगतो ना, कम्पेअर करू राहिलो, कारण की दोन्ही हे डिव्हाइस हे आपलेच आहेत आणि कम्पेअर नाही करू राहिलो. पण मला सांगतो की जरी मला मोटो ब्लॉगिंग किंवा सायकल रायडिंग करत असलो तेव्हा गोप्रो बेस्ट आणि जेव्हा मी थांबून ब्लॉगिंग करतो तेव्हा मग आयफोन बेस्ट. तर मित्रांनो, खरं एकदम आनंद वाटला की आपला मोबाईल चालू झाला फायनली. एकदम मनापासून खुश आहे मी. आणि आता तुम्हाला जे नेक्स्ट याचे व्हिडिओ पाहायला भेटतील, यूट्यूब असो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, तिन्ही याच्यावरती आपल्या आयफोनचे व्हिडिओ पाहायला भेटतील. बस देवाच्या कृपेनं लवकर तुमच्या मदतीनं, जर तुमची मदत राहिली, अशीच तुमची सपोर्ट करत जर राहिले तर लवकरच आपला आयफोन आपण अपग्रेड करू मित्रांनो. बस तुम्ही सपोर्ट राहू द्या. आपलं 30 day to 30 blog चॅनलमध्ये यावा आणि आपल्या चॅनलमधले व्हिडिओ तुम्ही वॉच करा, अशीच माझी विनंती आहे फक्त सगळ्यांना. आणि जर मागचा व्हिडिओ पाहिला नसेल तर वर दिसते I button, I button click करा आणि व्हिडिओ बघा मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, आजच्या मी व्हिडिओमध्ये एवढंच. आता सध्या मी मग आयफोनले सगळं रिसेट करतो, सगळा सेटअप परत करतो आणि एक मनाची संतुष्टी. आणि हा, ज्यांनी मला फोन केले होते मा पर्सनल नंबरवर, जो की याच्यामध्ये ई-सिम आहे, तर सॉरी, मी त्याचे कोणाचेच फोन उचलू शकलो नाही. मेन म्हणजे कारण की फोनच बंद होता, तर फोन स्विच ऑफ येत असेल सगळेले. सगळ्याची एक नाराजगी होती, दत्ताभाऊ तुमचा फोन लागत नाही. तेच कारण की मा याच्यामध्ये सिम आहे, तर त्याच्या फोन लागत नाही असा विषय आहे. तर आता लागेन तो फोन, काही विषय नाही. ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्ही कॉल केला होता, नव्हता केला, कोणाकोणा केला होता. तर तसे मला खूप फोन आले आतापर्यंत, त्याच्यावर 100पेक्षा प्लस फोन येल होते, पण तेव्हा या मोबाईलला डिस्प्ले नव्हता आणि त्याचा डिस्प्ले गेला होता प्रॉपर, म्हणजे त्यात काही दिसत नव्हतं. एक सुमारे 2 ते 3 वीक झाले आपला मोबाईल बंद आहे, म्हणजे ती एक महिनाच कमी जास्त. तर आपल्याला जो दुसऱ्या फोननं आपण रेकॉर्डिंग करत आहोत तो फोन आपल्याला Realme GT 70 आणि तो पण फोन एकदम नेक्स्ट लेवल मित्रांनो. खरंच त्या फोननं आतापर्यंत खूप मस्त साथ दिली आणि आतापर्यंत याच्या पुढे बी आपल्याला मस्त देत राहो, हेच आता त्याच्यापासून बी अपेक्षा. पण दुसरी गोष्ट की आपल्याला सध्या आता तीन डिव्हाइस आहेत, आपला GoPro Hero 9 Black, iPhone 12 mini आणि Realme GT 70. तर तिन्हीपैकी तुम्हाला सगळे मिक्सअप म्हणजे शूट पाहायला भेटतील, पण जास्त करून माय म्हणजे फर्स्ट ऑप्शन आणि फर्स्ट माई पसंत आयफोन, यानं मी शूटिंग जास्त करतो. एकदम ब्लॉगसाठी एकदम कॉम्पॅक्ट फोन, लगेच चालू केला तर नमस्कार मित्रांनो, हर हर महादेव, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर असाच मी नुसता चालू करतो मोबाईल आणि जर मला फिरवायचा आहे समोर तर लगेच असा करतो, म्हणजे याच्यामध्ये माझ्या सगळंच हे होऊन जातात. एक तर जास्त मला कुठल्याच गोष्टीचा लोड घ्यायची गरज पडत नाही आणि प्रत्येक गोष्टीमध्ये हा फोन मला एकदम साथ दिला मित्रांनो. कारण की संपूर्ण भारत यात्रा जेव्हा मी राईड मारली ना, खरं सांगतो, या फोनच्या भरोशावरच सगळ्या गोष्ट होती. आणि हा फोन, दुसरी गोष्ट की या फोनमधले फीचर, पण बाकी तर काही विषय नाही, सगळ्या गोष्टींनी यानं मला प्रॉपर साथ दिला. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा आणि जर यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपलं चॅलेंज तुम्हाला कसं वाटलं हे बी कमेंट सेक्शनमध्ये सांगा. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.